नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य शासन कारखानदारांना ऊसाच्या खरेदी करात सूट देणार. ऊस शेतकऱ्यांना आठशे कोटी रुपयांचा लाभ शक्य, मुख्यमंत्री. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरळीत कामकाजासाठी सहकार्य करावं, सरकारचं विरोधकांना आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा जवानांशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान, एका नागरिकाचा मृत्यू. डाळीचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकार आणखी डाळ आयात करण्याची शक्यता. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून आदरांजली. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांची जयंती देशभरात उत्साहानं साजरी. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताच्या दोनशे पंधरा धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या दिवसअखेर दोन बाद अकरा धावा. सरकारची भूमिका आहे, त्यामुळे उसाला वाजवी रास्त किंमत दर द्यावाच लागेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज साताऱ्यात सांगितलं. कराड इथे आयोजित करण्यात आलेल्या बाराव्या यशवंतराव चव्हाण कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. साखर कारखान्यांवर विपरीत परिणाम झाला तर ऊस शेतीच्या अर्थकारणावर त्याचे दूरगामी परिणाम होतील, म्हणूनच ऊसाच्या खरेदी करात सूट देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना सातशे ते आठशे कोटी रुपयांचा फायदा होईल, असंही ते म्हणाले. साखर कारखान्यांनीही केवळ सरकारी मदतीवर अवलंबून न राहता विकासाच्या दृष्टीनं योग्य नियोजन करावं, उत्पादकता वाढवावी, ऊसाचं सगळं क्षेत्र ठिबक सिंचनावर परिवर्तित करावं, असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की याबाबत आपण इस्रायलचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. संसद हे देशातल्या नागरिकांच्या आशा आकांक्षा प्रतिबिंबित करणारं सर्वोच्च सार्वभौम सभागृह आहे. देशाला विकासाची फळं प्राप्त करून द्यायची असतील तर संसदेचं कामकाज सुरळीतपणे चालणं आवश्यक आहे. म्हणूनच सर्व पक्षाच्या सदस्यांनी यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयकाबाबत विरोधकांच्या विधायक सूचनांचा सरकार निश्चितपणे विचार करेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात तंगधारजवळ सशस्त्र दहशतवाद्यांनी लष्कराच्या तळाजवळ आज सकाळी केलेल्या हल्ल्यात एक जवान जखमी झाला, तर तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा जवानांना यश आलंय. या हल्ल्यात एक नागरिकही ठार झालाय. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर या तळावरच्या इंधन तेलाच्या साठ्याला आग लागली आणि काही वाहनांचं नुकसान झालं. सकाळी सव्वा आठच्या सुमाराला हल्ल्याला सुरुवात झाल्यानंतर हे दहशतवादी आणि लष्कराचे जवान यांच्यातली धुमश्चक्री अद्यापही सुरू आहे. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दरम्यान सुरक्षा दलांनी पूंछ जिल्ह्यात दहशतवाद्यांचा एक प्रमुख तळ उद्ध्वस्त केला असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर स्फोटक उपकरणं आणि शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आलाय. जप्त केलेल्या स्फोटकांमध्ये इंटेलिजंट एक्सप्लोजन डिव्हाइस सामग्री आणि ए के फोर्टी सेव्हन रायफलींच्या काडतुसांचा समावेश आहे. हवामान बदलाच्या संकटाचा सामना करण्यासाठी भारत सर्व सहकार्य करेल अशी ग्वाही केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे. पॅरिस इथे येत्या तीस नोव्हेंबरपासून होणाऱ्या हवामान बदल परिषदेच्या पार्श्वभूमीवर ते आज बोलत होते. मात्र हवामान बदलाबाबत समान न्याय हवा अशी भारताची भूमिका आहे. विकसनशील देशांना विकास प्रकल्प राबवताना हवामान बदलाच्या संकटाची किंमत देताना योग्य न्याय दिला जावा असा आग्रह श्रीमंत राष्ट्रांकडे धरणार असल्याचं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेत जागतिक तापमान वाढ दोन अंश सेल्सिअसपेक्षा कमी ठेवण्यासाठी पहिल्यांदाच कायदेशीर आणि जागतिक स्तरावर बंधनकारक ठरेल असा करार होण्याची शक्यता आहे. विकसित राष्ट्रांनी या संदर्भातली आपली जबाबदारी उचलावी अशी अपेक्षा भारतानं व्यक्त केली आहे. या परिषदेत जगभरातले पन्नास हजार सदस्य सहभागी होणार आहेत. यामध्ये विविध सरकारांचे प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्था आणि पर्यावरणविषयक सरकारी संस्थांचे प्रतिनिधी असतील. शेतकऱ्यांनी मालाला मागितलेला हमीभाव देणं कुठल्याही सरकारला शक्य नाही, मात्र शेतकरी कर्जमुक्त होणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या उत्पादनाला स्पर्धात्मक बाजारपेठ मिळवून द्यायला हवी असं मत केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. शेतीला जोडधंदा म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी इथेनॉलची निर्मिती करावी असा सल्ला नितीन गडकरी यांनी आज दिला. यवतमाळ इथे आज रस्ते रुंदीकरणाच्या प्रकल्पाचं भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. बायोप्लास्टिकला आज संपूर्ण जगात मागणी आहे. ते बायोप्लास्टिक इथेनॉलपासून तयार करता येतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी इथेनॉल तयार केलं तर उत्तम लाभ मिळवता येईल असंही ते म्हणाले. ज्वारी, मका, कापूस, तूर या पिकांच्या कचऱ्यापासून इथेनॉलची निर्मिती करता येते असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, खासदार भावना गवळी, खासदार विजय दर्डा, पालकमंत्री संजय राठोड उपस्थित होते. डाळीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी डाळीची आयात करण्याचा सरकारचा विचार आहे. डाळीची मागणी आणि पुरवठ्यातली तफावत कायम असल्यानं अद्याप डाळीच्या किमती चढ्याच आहेत. यावर उपाय म्हणून डाळीची आयात करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. डाळीच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी काल संबंधित विभागांच्या सचिवांची बैठक झाली, त्यात हा निर्णय झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. डाळीची आयात करण्यापूर्वी वाणिज्य आणि ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव, खासगी व्यापारी आणि सार्वजनिक व्यापारी संस्थांची बैठक घेतील. त्यानंतर डाळीच्या आयातीची प्रक्रिया ठरवली जाईल अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सातारा जिल्ह्यात कराड इथल्या कृष्णा कोयनेच्या प्रीतीसंगमावर यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्रिमंडळातले सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, विधानपरिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आदरांजली वाहिली. मुंबईत विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या विधानभवनातल्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राज्यातही विविध ठिकाणी त्यांना आज आदरांजली वाहण्यात आली. भिवंडीसह राज्यातल्या वीजमाग उद्योगाला संजीवनी देण्यासाठी विजेची स्वतंत्र वर्गवारी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे या उद्योगासाठी आता सवलतीच्या दरात वीज मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज भिवंडी इथे सांगितलं. वंजारपट्टी इथल्या उड्डाणपुलाचं उद्घाटन आणि दुसऱ्या एका उड्डाणपुलाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यानंतर एका जाहीर सभेत ते बोलत होते. भिवंडीसाठी शंभर एम एल डी अतिरिक्त पाणी उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेनं दिलेल्या पाचशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या योजनेच्या अहवालाचा अभ्यास करून तो केंद्राकडे पाठवण्यात येईल. पाण्याचं समन्यायी वाटप, सांडपाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, पाण्याच्या स्रोताचं शुद्धीकरण आणि रोजगार या आधारे आम्ही शहरांचा विकास करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. देशभरात आज मोठ्या उत्साहात गुरु नानक जयंती साजरी होते. शिखांचे पहिले गुरु म्हणून गुरु नानक ओळखले जातात. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरासह देशभरातील गुरुद्वारांमध्ये आज भाविकांची गर्दी दिसली. गुरु नानक जयंती प्रकाश पर्व म्हणजेच प्रकाशाचा सण म्हणूनही साजरं करण्यात येतं. गुरुद्वारांमध्ये शबर कीर्तन, गुरुवाणीचा पाठ आणि लंगराचं आयोजन करण्यात आलं. गुरु नानक जयंतीनिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातही गुरु नानक जयंती उत्साहात साजरी केली जात आहे. नांदेड इथल्या तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारामध्ये पहाटेपासून पूजापाठ, प्रार्थना आणि विविध कार्यक्रम सुरू आहेत. सोलापुरात होटगी रस्त्यावरील गुरुद्वारामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. गुरु गुरुबंस सिंह यांच्या अमृतवाणीपासून पारायण झालं. अकोल्यातही गुरु नानक प्रबंध समिती आणि सिंधी समाज उत्सव समितीच्या वतीनं श्री गुरुग्रंथ साहेब ग्रंथाचं अखंड पठण सुरू आहे. धुळ्यात गुरु नानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. पठणासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन इथे करण्यात आलंय. कोल्हापुरातही विविध ठिकाणी गुरु नानक जयंती साजरी होतीये. धार्मिक कार्यक्रमांसह गीत, संगीत, सांस्कृतिक कार्यक्रमांचं तसंच रक्तदान शिबिराचं आयोजनही इथे करण्यात आलंय. नागपूरमध्येही कलगीधर सत्संग मंडळाच्या वतीनं सिंधी आणि पंजाबी बांधवांनी गुरु नानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
अभिनेता जॅकी श्रॉफ मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा ब्रँड अँबॅसेडर असेल अशी घोषणा फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा यांनी आज इफीमध्ये केली आहे. इफीमध्ये जॅकी श्रॉफ आणि मुकेश शर्मा यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. अठ्ठावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार सोळा या काळात मुंबईत हा चित्रपट महोत्सव होणार आहे. लघुचित्रपट, माहितीपट आणि ॲनिमेशनपटांचं यामध्ये चित्रीकरण केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. मिफचं हे यंदाचं चौदावं वर्ष आहे. यंदा या महोत्सवासाठी चोवीस देशातून आठशे एकतीस चित्रपटांनी प्रवेश अर्ज पाठवले होते असं शर्मा यांनी सांगितलं. मिफ चित्रपट महोत्सवाचा पूर्ण प्रसार करू असं जॅकी श्रॉफ यावेळी म्हणाले. बीड जिल्ह्यात बीड बार्शी रस्त्यावर आज सकाळी रिक्षा आणि ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जण ठार तर नऊ जण जखमी झालेत. बीडपासून काही अंतरावर असलेल्या आहेरवड गावजवळ हा अपघात झाला. बीड जिल्ह्यातल्या कपिलधार इथे मन्मथ स्वामींच्या दर्शनासाठी नांदेडहून हे भाविक चालले असताना हा अपघात झाला. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश असून जखमींना बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आजपासून नागपूर इथे सुरू झालेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या दोन बाद अकरा धावा झाल्या. आर अश्विन आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी एक बळी घेतला. त्याआधी भारताचा डाव दोनशे पंधरा धावांवर आटोपला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारल्यावर मुरली विजय आणि शिखर धवन यांनी भारताला अर्धशतकी सलामी दिली. मात्र सलामीची ही जोडी बाद झाल्यानंतर ठराविक अंतरानं भारताचे सर्व फलंदाज बाद झाले. आज भारताच्या एकाही फलंदाजाला सूर गवसला नाही. मोर्ने मॉर्केल आणि हार्मर या जोडगोळीनं भारतीय फलंदाजांना स्थिरावण्याची संधी दिली नाही. मॉर्केलनं तीन तर हार्मरनं चार गडी बाद केले. हवामान. आग्नेय अरबी समुद्र ते दक्षिण गुजरात प्रदेशाच्या भागावर असलेला कमी दाबाचा पट्टा पश्चिमेकडे सरकला असून आता तो पूर्व मध्य अरबी समुद्रावर आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान चोवीस, नागपूर एकतीस आणि सतरा, पुणे तीस आणि वीस, औरंगाबाद बत्तीस आणि वीस, नाशिक तीस आणि एकोणीस, कोल्हापूर एकतीस आणि वीस, रत्नागिरी पस्तीस आणि तेवीस, सोलापूर तेहतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्य शासन कारखानदारांना ऊसाच्या खरेदी करात सूट देणार, ऊस शेतकऱ्यांना आठशे कोटी रुपयांचा लाभ शक्य, मुख्यमंत्री. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरळीत कामकाजासाठी सहकार्य करावं, सरकारचं विरोधकांना आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा जवानांशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान, एका नागरिकाचा मृत्यू. डाळीचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकार आणखी डाळ आयात करण्याची शक्यता. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून आदरांजली. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांची जयंती देशभरात उत्साहानं साजरी. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताच्या दोनशे पंधरा धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या दिवसअखेर दोन बाद अकरा धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. कौमी एकता सप्ताहाचा आज समारोपाचा दिवस आहे. पर्यावरण संरक्षण ही आजच्या दिवसाची संकल्पना आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होतो हे सर्वश्रुत आहे. पर्यावरणाची होणारी हानी टाळण्यासाठी काय काय करता येईल याचा विचार करणं आज जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच याविषयी चर्चा करण्यासाठी आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपण निमंत्रित केलंय मुंबईतल्या महाराष्ट्र निसर्ग उद्यानाचे उपसंचालक डॉक्टर अविनाश कुबल यांना. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.